पुढील सन्मान आपल्या गावचे सुपुत्र आणि सिव्हिल इंजिनियर म्हणून, स्थापत्य अभियंता म्हणून एक आपल्या कामाची छाप पाडणारे एक युवा नेतृत्व ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे कळकवणे गावचे सुपुत्र अवधूत विश्वासराव कदम, आपण देखील व्यासपीठावर उपस्थित आहात. आपण व्यासपीठाच्या मध्यभागी. सध्या पुणे येथे नोकरी निमित्ताने ते वास्तव्याला असतात, परंतु त्यांची गावाकडची ओढ मात्र अजूनही कायम आहे. दरवर्षी सतत सातत्याने आपल्या या क्रीडा महोत्सवाला भेट देण्यासाठी ते येतात आणि इथून पुढे देखील येत राहतील अशा सदिच्छा त्यांना देऊया. अवधूत विश्वासराव कदम, कळकवणे. अवधूत विश्वासराव कदम, कळकवणे यांचा यथोचित सन्मान होतो. आपल्या गावचे सुपुत्र सिव्हिल इंजिनियर अवधूत विश्वासराव कदम.
डायरेक्ट आत येतोय. ए यश, ओ यश, डायरेक्ट आत येतो. तुझ्या निक्या पाडायला लागला. आता चांगलं पण वाटतं त्याला.
तदनंतर या ठिकाणी अशा प्रकारच्या मंडळाची देणगी ते लाभलेले आहे, त्यांच्या देखील नावांचा उल्लेख या ठिकाणी केला जाणार आहे. ज्याच्यामध्ये या ठिकाणी सन्माननीय विद्यमान आमदार शेखरजी निकम सर या ठिकाणी चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून देखील एक चांगल्या प्रकारची स्वरूपात ह्याच मंडळाला देणगी आलेली असेल. तदनंतर या ठिकाणी सन्माननीय प्रशांतजी यादव साहेब, ज्या ठिकाणी प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे या ठिकाणी नेते आहेत, त्यांच्याकडे देखील ह्याच मंडळाकरिता एक भरघोस अशा प्रकारचं योगदान आहे.
आपल्या मित्रांनो, जसा मगाशी मी नामोल्लेख केला, आपल्या कळकवणे गावचा सुपुत्र ज्याने भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये तर जबरदस्त यश संपादन केलं आणि आपल्या गावचं, तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि महाराष्ट्राचं नाव, आपल्या राज्याचं नाव देखील मोठं केलं, समर्थ अविनाशराव शिंदे. अनेक सत्कार समर्थचे झाले, याही पुढे होत राहतील, परंतु
फायनल.
त्याच्या त्या यशानंतर हा पहिल्यांदाच आपला क्रीडा महोत्सव इथे पार पडतोय आणि या मैदानावर या क्रीडा महोत्सवाच्या निमित्ताने दरवर्षी होणारे सत्कार असतात. हा विशेष सत्कार असतो, आपल्या घरच्या लोकांकडून होणारा सत्कार आहे. त्यामुळे समर्थ, आपण जर इथे नसलात, आपण आपल्या सेवेच्या निमित्ताने बाहेरगावी असलात तरी आपल्या पालकांचा सत्कार इथे मंडळाच्या वतीने करणं हे आपलं क्रमप्राप्त कर्तव्य आहे. त्या दृष्टीने शिंदे आपल्या तिघांना देखील विनंती करतो, आपण व्यासपीठावर यायचा आहे. आपला यथोचित सन्मान समर्थच्या या विशाल अशा यशामुळे आणि आपण घेतलेल्या कष्टांचं एक प्रतीक म्हणून इथे पार पडणार आहे. या समस्त पाहुणे मंडळी, ग्रामस्थांच्या उपस्थितीत आणि दत्तगुरूंच्या समोर आपला यथोचित सन्मान इथे पार पडणार आहे.
मस्करी करायला लागत वाटते, खेळत नाही.
फॉरवर्ड.
मस्करी करायला लागत वाटते, येऊन निघून जातो.
येस, आपल्या विनंतीला मान देऊन समर्थचे आई वडील आणि आजी इथे उपस्थित आहेत.
हो हो.
जशी मी समर्थच्या आई वडील आजी अशी त्यांची ओळख सांगतोय, तशी त्यांची स्वतंत्र अशी देखील ओळख आहे. अविनाश शिंदे एक यशस्वी उद्योजक म्हणून नावारूपाला आले.
हातात लागला.
त्याचप्रमाणे समर्थच्या आई या देखील शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांनी देखील त्यांचं नाव मोठं केलं. आणि जसं मी उल्लेख केला, अश्विनीताई शिंदे समर्थच्या आजी सामाजिक राजकीय क्षेत्रातून त्यांनी देखील त्यांच्या कामाचा ठसा उमटवला आहे. त्याचप्रमाणे एक नामूल्य अंतिम सामना सुरू होण्यापूर्वी विशेष सत्कार आहे हा. त्यामुळे हा क्रीडानगरीच्या क्रीडांगणावरती मध्यभागी हा सामना संपल्यानंतर हा सत्कार होणार आहे. त्याचनंतर अजून एक विशेष सन्मान, डॉक्टर विजयराव लक्ष्मणराव कदम, सहकार क्षेत्रामध्ये डॉक्टरेट. मित्रांनो, साधी सोपी गोष्ट नाहीये. आपल्या कळकवणेसारख्या गावातून नवी मुंबईसारख्या मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन या क्षेत्रामध्ये अशी उल्लेखनीय कामगिरी करून डॉक्टरेट ही पदवी संपादन करणं आणि आपलं एक कामाची छाप पाडणं हे आपल्या गावचे सुपुत्र सन्माननीय डॉक्टर विजयराव लक्ष्मणराव कदम यांनी करून दाखवलंय. नुकताच त्यांचा अमृत महोत्सव 75 त्यांची नवी मुंबई इथे साजरी करण्यात आली. त्यांच्या कामाचा लेखाजोखा आणि त्यांच्या कामाची पोचपावती म्हणून आपल्या मंडळाच्या वतीने आपलं परमकर्तव्य समजून आपण त्यांचा हा सामना संपल्यानंतर अंतिम सामन्याच्या आधी मैदानावरती हा देखील विशेष सन्मान इथे केला जाणार आहे. दोन हे विशेष सन्मान आहेत आणि आपण सर्वांनी त्याचा साक्षीदार बनण्याची मी आपल्याला विनंती करतो. समोर दत्तगुरू त्यांचा आशीर्वाद देत आहेत, वरती पूर्ण स्वरूपातला आज पौर्णिमेचा चंद्र देखील साक्षीला आहे आणि आपण सर्व क्रीडा रसिक दर्दी इथे खेळाडू आणि भक्तगण आपल्या या विशेष उपस्थितीमध्ये हे सन्मान इथे पार पडणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे.
पुढे खेळ, पुढे खेळ यश.
तर त्याचप्रमाणे सर्वांसाठी विशेष सूचना आहे.
नक्कीच व्यासपीठाच्या समोर जे जे या ठिकाणी क्रीडा रसिक आहेत, खेळाडू आहेत, त्यांना विनंती आहे थोडंसं आपण या ठिकाणी साईड करायचे आहे, कारण इथे पाहिलं तर एक उत्तम अशा प्रकारची स्पर्धा आहे, ज्या स्पर्धेतला सेमीफायनलचा दुसरा सामना या ठिकाणी आपण पाहतोय आणि याच सामन्याकरिता अनेक मान्यवर या ठिकाणी मंचावरती देखील दाखल आहेत. तदनंतर या ठिकाणी हजारो क्रीडा रसिक आजच्या दिवसामध्ये या ठिकाणी पाहिलं तर ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा प्रकारे या ठिकाणी जुळले जातात, कारण ही संपूर्ण स्पर्धा या ठिकाणी आपण जर या ठिकाणी पाहिली जाते ह्याच मैदानामध्ये, परंतु या ठिकाणी युट्यूबच्या माध्यमातून संपूर्ण जगभर ही स्पर्धा या ठिकाणी पसरवली जाते. अशा प्रकारचे ऑनलाईन आणि ऑफलाईन सर्व क्रीडा रसिकांचं याच दत्तप्रसारक युवक क्रीडा मंडळ कळकवणे यांच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आहे. आणि क्रीडा रसिक आहेत म्हणून ही स्पर्धा एक उत्तम या ठिकाणी पाहायला मिळते.
लाज लाजे शरम.
परंतु आता या ठिकाणी आपण मैदानामध्ये पाहतो म्हणजेच साजनची चढाई आणि त्या चढाईला या ठिकाणी रोखलं जात आहे. उजवा कोपराक्षक.
दरम्यान आपल्या क्रीडा महोत्सवाला सदिच्छा भेट देण्यासाठी आपल्या कळकवणे गावचे सुपुत्र आणि मुंबईमध्ये विद्यापीठ किंवा महाविद्यालयीन स्तरावर ज्या कथाकथन स्पर्धा होतात, आपल्याला मित्रांनो माहिती असेल, महाविद्यालयीन जी मुलं आहेत त्यांना तर नक्कीच याची माहिती असेल. या कथाकथन स्पर्धांमध्ये महाराष्ट्रामध्ये आपला ठसा उमटवणारे आपल्या कळकवणे गावचे सुपुत्र शुभम दीपकराव कदम हे व्यासपीठावर उपस्थित आहे. शुभम, आपल्याला विनंती करतो आपण व्यासपीठाच्या मध्यभागी यायचं आहे. आपला यथोचित सन्मान इथे मंडळाच्या वतीने करण्यात येईल. महेश आपल्याला विनंती करतो आणि संदेश कदम आपल्याला आपण शुभम कदम यांचा यथोचित सन्मान करायचा आहे. कथाकथन स्पर्धांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचा यथोचित सन्मान इथे आपण करतोय.
ए पडला इंदभर टाकला ना.
शुभम दीपकराव कदम अतिशय तरुण वयामध्ये
तर
महाराष्ट्रामध्ये 2 ते 3 क्रमांकामध्ये त्यांनी कायम आपलं वर्चस्व ठेवलंय.
ए यश,
या स्पर्धांमध्ये युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून असेल, त्यांनी अनेक मेडल्स प्राप्त केलेत आणि आपल्या गावचं नाव मोठं केलं. शुभम दीपकराव कदम, कळकवणे. टाळ्या वाजवूया मित्रांनो शुभमसाठी देखील. मित्रांनो, हे सत्कार करण्यामागे एकच उद्देश आहे. हे सत्कार बघून आपल्यासारखे जे तरुण मंडळी आपल्या शिक्षणासाठी या मंडळाच्या वतीने सर्व युवा वर्गाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सामन्यांकडे देखील वळूया आपण. उपांत्य फेरीचा दुसरा सामना सुरू आहे. अतिशय दिमाखदार नियोजन या स्पर्धांचं असतं. एक परंपरा या स्पर्धेला आहे. गेली 45-50 वर्ष अविरत हा क्रीडा महोत्सव इथे पार पडतो. अनेक मोठे मोठे दिग्गज खेळाडू या मैदानावरती खेळून मोठे झालेत. या लाल मातीतून आज हा खेळ मॅटवरती गेलाय, तरी सुद्धा आपण आपली परंपरा मात्र इथे कायम ठेवली. या मातीचा स्पर्श जोपर्यंत आपल्या या पायाला होत नाही तोपर्यंत आपल्याला देखील कबड्डी खेळल्यासारखं वाटत नाही आणि म्हणून लाल मातीवरतीच या आपण
योग्यच वेळेमध्ये ही स्पर्धा आम्ही या ठिकाणी संपन्न करणार आहोत. अशाच प्रकारची आपण या ठिकाणी आता जर पाहिलं तर या ठिकाणी काही सत्कार झालेले आहेत, परंतु आता आम्ही या ठिकाणी मंचावर उतरतोय ते थेट मैदानाच्या दिशेने. आणि मैदानामध्ये काय चालू आहे, मैदानामध्ये काय चालू आहे तर मैदानामध्ये 2024-25चा हा या ठिकाणी रणसंग्राम महासंग्राम या ठिकाणी खेळला जातोय. आणि त्याच रणसंग्राम महासंग्रामाचा भाग म्हणजेच सेमीफायनलचा दुसरा मॅच या ठिकाणी आपण मैदानामध्ये पाहतोय. एक बाजूस पाहिला तर आपल्याच कळकवणे गावातील एक सर्वोत्तम अशा प्रकारचा संघ आहे, म्हणजेच कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणेचा संघ आहे. तर प्रतिस्पर्धी संघाच्या दिशेने आपण वळलं तर भीम संघर्ष क्रीडा मंडळ वेहळेचा संघ आहे, ज्यांनी गत वर्षात एक सर्वोत्तम कामगिरी केलेली आहे. ती कामगिरी अशा प्रकारची आहे की मित्रांनो पाहिलं तर एकंदरीतच प्रत्येक गावामध्ये स्पर्धा होत असतात, प्रत्येक वाडीमध्ये स्पर्धा होत असतात, परंतु ज्या स्पर्धेला सर्वोत्तम अशा प्रकारचं स्थान आहे ती म्हणजेच आई महाकाली कुंभार्ली यात्रेची स्पर्धा. आणि ती स्पर्धा ज्याने आपल्या नावावरती कोरली अशा प्रकारचं या ठिकाणी वेहळेचा संघ असेल, परंतु ज्याला रोखण्याचं आव्हान या ठिकाणी ह्याच कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे संघाबरोबर या ठिकाणी असेल. इथे मात्र पाहायचं, इथे तिसरी चढाई आहे. सलगच्या दोन चढाई एमटी केल्यानंतर तुम्हाला मात्र या ठिकाणी तिसऱ्या चढाईमध्ये गुण प्राप्त करावा लागतो. अशा प्रकारची गुणप्राप्ती चढाई करण्याकरिता आपल्याच गावच्या या ठिकाणी सिद्धेशला मात्र ही चढाई दिली जाते, परंतु या ठिकाणी इथे मात्र पाहायचा हँडटचचा वापर केला जातोय. डावा कोपराक्षक सौरभला त्या ठिकाणी बाद केला जातोय.
परंतु सौरभला बाद केलं तर इथे देखील आमच्यापर्यंत आवाज अशा प्रकारचा आहे की चढाईचा क्रमांक 3 आहे, परंतु त्या चढाईमध्ये पहा ज्याने कालच्या दिवसात सर्वोत्तम खेळ केलाय अशा प्रकारचा साहिल. एक बाजूस गमरे बंधूंची जोडी आहे, एक बाजूस या ठिकाणी पाहिलं तर गडशे बंधूंची जोडी आहे. असे उत्तम खेळाडू ह्या एकाच सामन्यामध्ये आपल्याला पाहायला भेटता येतात. पहिल्या सामन्याचा विचार केला तर तिथे देखील आपल्याच गावचा एक संघ म्हणजेच सिद्धिविनायक क्रीडा मंडळ कळकवणे हा संघ त्या ठिकाणी फायनलमध्ये दाखल झालेला आहे. परंतु हाच दुसरा सामना आहे ज्याच्यातील दुसऱ्या हाफचा या ठिकाणी खेळ मैदानामध्ये चालू आहे. परंतु इथून जिंकणार कोण याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. इथून जिंकणार कोण आणि आपला याच फायनलमध्ये तिकीट बुक कोणता संघ करणार हे देखील खूप महत्वाचं या ठिकाणी असेल. कारण स्पर्धा कशी आहे, स्पर्धा लाख मोलाची आहे आणि लाख मोलाच्या स्पर्धेतला एक लाख मोलाचा सामना तुमच्या आमच्या भेटीला या ठिकाणी घेऊन येतोय आणि तोच सामना या ठिकाणी आपण पाहिला. इथे सामन्याचं तराजूप्रमाणे आहे, वर कधी खाली अशा प्रकारचं हे वजन देखील सामन्यामध्ये पाहतोय. परंतु हा जो गुणांचा आलेख आहे तो गुणांचा आलेख थोडासा या ठिकाणी पाहिलं तर झुकलेला आहे. कोणाच्या दिशेने? कळकवणे संघाच्या दिशेने. कारण ज्यांनी पहिल्या हाफमध्ये काय केलंय, पहिल्या हाफमध्ये उत्तम अशा प्रकारचा खेळ करून दाखवलाय. चढाई आणि पकड हे दोन्ही ब्रह्मास्त्र ज्या संघाकडे आहेत अशा प्रकारचा कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणेचा संघ आहे. परंतु त्यांच्या संघात पहा दोन खेळाडू नक्कीच ऍक्टिव्ह नाही आहेत, ते मैदानाच्या बाहेर आहेत. अशाच वेळी मात्र ज्याने मागील चढाईत एक महत्वाचा गुण प्राप्त केला होता तोच साहिल या ठिकाणी असेल. परंतु ज्याला रोखण्याकरिता आपण पाहिलं तर या ठिकाणी तेजस देखील मैदानामध्ये आहे, सोहम आहे, संकेत देखील आहे, सिद्धेश आहे आणि हाच यश देखील खेळाडू. परंतु या ठिकाणी पाहायचं इथे पकड करण्याचा प्रयत्न आहे आणि ही एक महत्वाची पकड केली जाते, पायामध्ये पकड केली जाते आणि प्रतिस्पर्धी संघातील सर्वोत्तम चढाईपटू ज्याला या ठिकाणी मैदानाच्या बाहेर ठेवलं.
रेड.
चांगल्या प्रकारचं प्लॅनिंग आहे की तुमच्या संघातील सर्वोत्तम खेळाडू ज्याला आम्ही जास्तीत जास्त वेळ मैदानाच्या बाहेर ठेवणार. परंतु अशा प्रसंगी या ठिकाणी पाहायचं आहे ज्याच्याकडे चांगल्या प्रकारची उंची आहे, ज्याच्याकडे चांगल्या प्रकारची ताकद आहे, परंतु बलशाली खेळाडू या ठिकाणी पाहतोय सिद्धेश इन ऍक्शन मध्ये आपण मैदानामध्ये पाहतोय. परंतु क्रीडांगणात हा जो खेळ आहे तो खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होतोय. कारण दुसऱ्या हाफने देखील पहा ज्याप्रमाणे पहिला हाफ संपला त्याच प्रकारची सुरुवात या संघाने दुसऱ्या हाफमध्ये करून दाखवली. म्हणजे एखाद्या संघाला हावी होऊन दिलं जात नाहीये. परंतु या ठिकाणी पाहायचं इथे गलतीचा मिस्टेक, एका चढाईत या ठिकाणी दोन खेळाडूंना स्पर्श केला जातोय.
किट म्हणतो घालतोय.
मित्रांनो, सदर सामना संपल्यानंतर लगेचच अंतिम सामन्याला सुरुवात होईल.
येस, इथून पुढे भविष्यात माईकची जबाबदारी देखील तरुण पिढीकडे नक्कीच येईल. सर्वेश.
परंतु या ठिकाणी आपण पाहिलं, चालू सामना संपायला शेवटच्या 5 मिनिटांचा कालावधी आहे आणि 5 मिनिटांचा कालावधी असताना आपण स्कोररच्या दिशेने देखील वळतोय. परंतु गुणसंख्या आम्हाला या ठिकाणी स्कोरर शेवटच्या 5 मिनिटांचा कालावधी असताना या ठिकाणी भीम संघर्ष क्रीडा मंडळ हे 9, तर या ठिकाणी कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे 15, 9 विरुद्ध 15 अशा प्रकारची लढत आहे. म्हणजे जिथे शेवटची 5 मिनिटं आहेत, म्हणजे 300 सेकंदाचा या ठिकाणी कालावधी आहे. परंतु ह्या 5 मिनिटांमध्ये 6 गुणांची आघाडी या ठिकाणी पाहतोय, ती आघाडी या ठिकाणी वाढवली जाते. उत्तम अशा प्रकारची कामगिरी, म्हणजे डावा कोपराक्षक पायामध्ये पकड केली जाते, थाय होल्ड केली जाते आणि प्रतिस्पर्धी संघातील साजन जो खेळाडू आहे, ज्याने अनेक मैदानामध्ये चांगली कामगिरी केली, अशा खेळाडूला इथे थांबवण्याचं काम नक्कीच आज यश मैदानामध्ये करतो, ज्याच्या नावामध्ये यश आहे. परंतु संघाला देखील इथे यश मिळवून देण्याकरिता त्याची या ठिकाणी भूमिका खूप महत्वाची आहे. अशा प्रकारची भूमिका नक्कीच या चढाईपटूने, कारण चालू सामना संपायला शेवटची 4 मिनिटे, लास्ट 4 मिनिट टू गो, येणारी 4 मिनिटे खूप महत्वाची आहेत, अत्यंत महत्वाची अशा प्रकारची ही शेवटची 4 मिनिटे आहेत. याच्यातूनच एक संघ तो या ठिकाणी पुन्हा एकदा फायनलमध्ये दाखल होणार आहे, ज्याचकरिता इथे एका संघाकडे आघाडी आहे, एक संघ पिछाडीवरती आहे, परंतु पिछाडीवरून तुम्हाला आघाडीच्या दिशेने वाटचाल करावी लागेल. अशा प्रसंगी ही देखील निरंक अशा प्रकारची एमटी मैदानामध्ये या ठिकाणी केली जाते. थर्ड रेड, यावेळची ही तिसरी चढाई, ज्याने चालू सामन्यात जास्तीत जास्त गुण प्राप्त केले, तर अशा प्रकारचा संकेत या ठिकाणी आहे. परंतु ह्या या ठिकाणी इथे उत्तम संकेत हे आपल्या या ठिकाणी संघाला दिले जात आहेत. 2 खेळाडूंना बाद केले जात आहे.
दरम्यान आपल्या क्रीडा महोत्सवाला सदिच्छा भेट देण्यासाठी कोळकेवाडी गावचे सुपुत्र सन्माननीय सुरेंद्र शिंदे इथे उपस्थित आहेत. माजी पोलीस सन्माननीय सुरेंद्रराव शिंदे कोळकेवाडी हे आपल्या या क्रीडा महोत्सवाला सदिच्छा भेट देण्यासाठी उपस्थित आहेत.
शेवटची 3 मिनिटे.
आपले देखील मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत.
अरुणजी कदम सरांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिलं ना तर एक सर्वोत्तम अशा प्रकारचा पकडीचा नजराणा ज्यांनी केलाय, अशा प्रकारचं यश घडशी याच्याकरिता 100 रुपयाचं कॅश प्राईज आमच्यापर्यंत या ठिकाणी जमा झालेलं आहे. म्हणजे नक्कीच अनेक कॅश प्राईजनी ही रंगलेली सजलेली नटलेली स्पर्धा आपण आपल्या कळकवणे गावामध्ये पाहतो, ज्याचं आयोजन आणि नियोजन याच दत्तप्रसारक युवक क्रीडा मंडळ कळकवणे यांनी या ठिकाणी केलेलं आहे. परंतु शेवटच्या दुसऱ्या सामन्यातला काही मिनिटांचा कालावधी या ठिकाणी आहे.
काय हे पण आहेत ना माझ्या जोडीला आहे बघ. हे आहे, ते आहे. काय करू? काय म्हणतो? इथनं दिसते काय? दिसते तशी. तुला बसायचंय काय? आहे तिथं जागा.
वरनं चांगली दिसते पूर्ण.
कुठून? मारला मारला ना.
चालू सामना संपायला शेवटची 2 मिनिटे.
काका कुठे गेलं? ते बघ, तिथं दिसतंय ते त्या खांबाच्या समोर बघ. हा तो खांब दिसतोय ना. हम्म.
आता मात्र उर्वरित या ठिकाणी 2 मिनिटांपेक्षा कमी मिनिटांचा या ठिकाणी कालावधी शिल्लक आहे.
दरम्यान मगाशी यश गडशी याच्यासाठी अश्विनीताई शिंदे यांच्याकडून देखील 200 रुपयांचं पारितोषिक आलंय. यश, आपण सदर सामना झाल्यानंतर आपलं पारितोषिक इथून जमा करून घ्यायचं आहे.
तदनंतर आता जी पकड झाली यशच्या माध्यमातून, ज्याच्याकरिता देखील मंडळाचे सन्माननीय उपाध्यक्ष धनंजयजी ढगळे सर यांच्या माध्यमातून देखील 100 रुपयाचं कॅश प्राईज आहे. चालू सामना संपायला शेवटच्या 1 मिनिटांचा या ठिकाणी कालावधी शेष आहे. परंतु कालावधी जरी शेष असला तरी त्यामध्ये हे विशेष आहे की कळकवणे क्रीडा मंडळ कळकवणे हा संघ त्याच्याकडे आघाडी आहे, परंतु आघाडीमध्ये बिघाडी करण्याकरिता हा खेळाडू इथे दाखल झाला आहे. परंतु नक्कीच काही सेकंद अजून शिल्लक आहेत आणि तदनंतर अजून एक संभाव्य संघ जो त्या ठिकाणी फायनलच्या फेरीमध्ये दाखल होईल, जो त्या ठिकाणी फायनलच्या फेरीमध्ये दाखल होईल, अशा प्रकारचा संघ आपल्याला काही सेकंदानंतर या ठिकाणी मिळणार आहे. परंतु अजूनही आमच्यापर्यंत कॅश प्राईज येत आहेत. प्रथमेशजी झुजम यांच्या माध्यमातून देखील पाहिलं तर एक सर्वोत्तम पकडपटू यश घडशी याच्याकरिता देखील हे 100 रुपयाचं कॅश प्राईज आहे. नक्कीच चालू सामना या ठिकाणी संपतोय आणि चालू सामन्यात नक्कीच सर्वांग सुंदर अशा प्रकारचा एक सर्वोत्तम खेळ करून.